चला तर मग महाराष्ट्र राज्याच्या अहिल्यानगर जिल्ह्यातील राहुरी तालुक्यातील मोमीन आखाडा गावात जाऊया, जिथे सौ स्वाती सतीश गागरे यांनी साईराज शुद्ध गावरान तूप या व्यवसायातून केवळ आर्थिकच नव्हे तर सामाजिक उन्नतीही साधली आहे.
माझं ग्रॅज्युएशन झालेलं आहे, तरी पण चूल आणि मूल म्हणजे मी बँकेत जाणं वगैरे किंवा बँकेतून पैसे काढणं हे व्यवहार मला काहीच माहित नव्हते. एकदम म्हणजे आड अडाणीच होते असं म्हणायला हरकत नाही. ज्यावेळेस आमच्या गावात वर्धिनी राऊंड झाला तेव्हा आमच्या गटाची स्थापना झाली दोन हजार एकवीस मध्ये. नंतर मग आमचा गट असाच सुरू होता. मग नंतर बँक लोन मिळालं, आर एफ वगैरे मिळालं आम्हाला. पण त्यानंतर पी एम एफ एम योजनेसंदर्भात माहिती दिली, तर मग त्याच्यातून मला पण वाटलं की मी पण स्वतःचा काहीतरी व्यवसाय सुरू करावा. आमचं दूध डेअरी सेंटर आहे, कच्चा माल अगोदरच आपल्याकडे आहे, त्यामुळे आपण गावरान तुपाचा व्यवसाय करायला काहीच हरकत नाही. त्यामुळे मी पी एम एफ एम योजनेअंतर्गत दहा लाखाचे लोन घेतले, तर त्याला आम्हाला पस्तीस टक्के सबसिडी पण जमा झाली. तर त्याच्यानंतर आम्ही साईराज गावरान तुपाचा व्यवसाय करण्याचा निर्णय घेतला. आता माझा व्यवसाय छान पद्धतीने सुरू आहे. माझ्या तुपाचं वैशिष्ट्य असं आहे, तुळशीच्या पानांचा आणि नागिनीच्या पानाचा तडका देते, जेणेकरून हाडांसाठी, कमरेसाठी भरपूर जणांचा मला म्हणजे रिप्लाय येतो की मॅडम तुमच्या तुपामुळे आम्हाला कंबरदुखीसाठी किंवा लहान मुलांना जे जेवत नाही ते पण मुलं जेवण करतात.
या गावरान तुपाचे वैशिष्ट्य म्हणजे ते पूर्णपणे नैसर्गिक आणि शुद्ध आहे. आरोग्यासाठी त्याचे अनमोल फायदे आहेत आणि म्हणूनच आज साईराज तुपाला मोठी मागणी आहे.
आतापर्यंत मी जी इथं आहे ती फक्त माझ्या उमेद अभियानामुळे, म्हणजे बाहेरचं जग काय असतं हे समजलं, बँकेचे व्यवहार मला माहित झाले, मला फोन पे वापरायचं माहित झालं, माझे व्यवहार मी स्वतः करायला लागले. त्यामुळे मी उमेद अभियानाची खूप खूप आभारी आहे.